नमस्कार यूट्यूब फॅमिली कशा आहेत सर्व मजेतच असतील मजेत असायलाच पाहिजे सगळ्यांना जय भीम आज चालले दाऊच्या वड्या जुन्या पद्धतीच्या माझ्या आईच्या पद्धती माझे आम्ही तसेच आळूच्या वडे बनवते अजून पण उकडून तिला नाही आवडत पण आळूच्या वड्या मी पण तसेच करते कधी कधी तर आज बनवते कोण कोण अजून अशा वड्या बनवतं नक्की सांगा कमेंट करून हा <laughs> <laughs> आणि आमच्या यांना युट्यूब आवडत नाही ते पण सांगा कमेंट करून आमच्याही मध्येमध्येच गडबड करत असतील एक तर आधीच हिंमत होत नाही बोलायला व्हिडिओ व्हिडिओमध्ये कशीतरी हिंमत करावी तरी ह्यांचं असतं मध्ये चार पाच महिने झाले आधीच तरी यूट्यूब खोडून पण काय एवढा सपोर्ट नाही भेटत तरी पण प्रयत्न चालूच आहे आसा वडा ओळन प्रतिकी साधा पण पण बनवतात आशा वडा और चवड्या तर तेल पण कमी लागत आणि वेळ पण कमी जातो प्रादिपी देखील मदत थोडेसे बारीक गॅसवर झाकून ठेवले की मस्त शिजून इखतात त्या फ्राई होऊन इखतात खायला पण छान लागतात मस्त थोडस पातळ झालंय की पण ह्या वड्याला पातळच असलं कारण मग जास्त घट्ट केले की निबर होतात तव्यात तळायच्या म्हणलं की रेसिपी काही तर जास्त सांगितले नाही कारण आपल्याला काही एवढं जमत नाही आपल्या साधी पद्धत असते छान न त्याच्यामुळे निघतात कमी गॅसवर खायला पण मस्त लागत गरम गरम तर नाही छान लागत पण सकाळी छान लागतात शिळ्या थंड झाल्या शिळ्या वाड्या कधी पण खायची शिळ्या भाकरी सोबत त्याने काय म्हणतात पोटात केस केसबीस गेला असेल तर निघतो आणि छान पण लागते शिळे आळूची वडी आता संध्याकाळी केली ना सकाळी शिळ्या भाकरी सोबत खायची छान लागते व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा लाईक करा आणि सपोर्ट करा प्लीज जास्त काही बोलता येत नाही एडिट करता येत नाहीत व्हिडिओ अजून व्हिडिओ युट्यूब चेच व्हिडिओ बघून बघून शिकते थोडं थोडं बरेच ताई दादांचे व्हिडिओ असतात युट्यूब ची माहिती टाकलेले तेच बघत असते मी रोज म्हणूनच म्हणून बघू आपल्याला आवडते थोडस टायटल येतं थोडं का बनवता आता सध्या पण ते वगैरे बनवता येत नाही ते पण शिकतेच आहे हळूहळू शिकून कारण मोबाईल साधा आहे साधा मोबाईल असल्यामुळे काही जमत नाही म्हणून बघा तेल किती कमी लागतं ह्याला खूप कमी लागतं तेल धरण्यापेक्षा ह्या सोप्या जातात रुपया करायला चपाती सारखंच तेल टाकायचं थोडं थोडं बेसन पीठ जरा कमी भरायचं अच्छा झाले आळूच्या वड्या माझ्या मला दाखव